नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, लिखाण हे एक असं क्षेत्र आहे जे सतत अपग्रेड होत राहतं, specially for professional content writers. म्हणजे तुम्ही जेव्हा व्यावसायिक लेखन शिकता किंवा व्यावसायिक लेखनामध्ये येता त्यावेळेला कुठल्याही लेखकांनी नवनवीन स्किल शिकून घेणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर तुम्ही एका ठिकाणी स्टक होऊन जाता. कारण की कंटेंट रायटरच्या रिक्वायरमेंट खूप वेगवेगळ्या बदलत असतात. म्हणजे आत्ता जी मी थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ही इंटरनॅशनल रिक्वायरमेंट आहे फॉर मराठी रायटर्स. सो अशा संधी फार कमी येतात, त्यामुळे ह्या संधीला तुम्हाला व्यवस्थित मला एक्सप्लेन करून सांगायचं आहे कशी संधी आहे, तुम्ही कसं अप्लाय करायचं, एक्झॅक्टली काम काय आहे. अशाच संधीला मी साडेतीन महिन्यापूर्वी अप्लाय केलं होतं, त्याच्या त्या टेस्टिंग प्रोसेसमध्ये गेले गेले होते, त्यामुळे मला माहिती आहे की एक्झॅक्टली त्यांना काय हवं आहे. आणि ही माहिती तुम्हाला ह्या चॅनलशिवाय कुठेही मिळणार नाही, कुठलाही कंटेंट रायटर सांगणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही अप्लाय जरी नसाल करणार, या क्रायटेरियात बसत जरी नसाल, तरी ॲज अ कंटेंट रायटरमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल किंवा तो ती त्या फील्डमध्ये तुम्हाला पुढे जाऊन काम करायचं असेल तर जरूर ही माहिती ऐका. रिक्वायरमेंट वेगवेगळ्या असतात. तर चालू करूयात की ही रिक्वायरमेंट काय आहे. तर रिक्वायरमेंट काय आहे, remote A I training for Marathi writers. तो या सेंटेन्सने तुम्हाला काही कळतं का की remote A I training for Marathi writers? काहीच कळत नाही. असं वाटतं की मराठी रायटर्ससाठी काहीतरी ए I training आहे का काय, तर तसं अजिबात नाही आहे. हे आहे एक टूल्स असतात, ए I tools असतात. आता तुम्हाला माहिती आहे चॅट जी पी टी एक टूल आहे, ओके. सो त्या टूलला ट्रेन करण्यासाठी मराठी रायटर हवेत. आता ही रिक्वायरमेंट ग्लोबल आहे, आउट ऑफ इंडिया आहे, त्यामुळे त्यांना रिमोटली काम करणारीच मराठी लेखक हवे आहेत. आता त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लेक्झिबल टायमिंग त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे not necessary की तुम्ही एकाच ठराविक वेळेमध्ये काम करायचं आहे, तुम्ही तुमच्या फ्लेक्झिबल टायमिंगनुसार दिलं काम करू शकता. आणि पेमेंट पण पर आवर बेसिस आहे, म्हणजे साडेसात डॉलर पर आवर त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे साडेसात डॉलरला कन्वर्ट केलं तर it comes to six fifty rupees Indian rupees, तर तासाला साडेसहाशे रुपये. आणि पे पे ते कधी करणार, मंथली पेमेंट नाही आहे, वीकली पेमेंट आहे. सो एक वीकमध्ये तुमचे पाच तास झाले तर तेवढे जे कॅल्क्युलेशन आहे ते तुम्हाला ते पे करून दे देणार आहेत. सो खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि त्यांना क्वालिफिकेशन काय हवं आहे की कुठलीही एक एक म्हणजे तुम्हाला तुम्ही एक चांगले ट्रान्सलेटर, म्हणजे इंग्लिश ते मराठी, मराठी ते इंग्लिश, सो असं ट्रान्सलेशनचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे. किंवा दुसरं म्हणजे तुम्ही कुठलाही अंडर ग्रॅज्युएशन किंवा कुठलाही प्रोग्राम केला असेल रायटिंग फील्डच्या ह्याती तरी त्यांना चालेल. किंवा तुम्ही कुठलंही क्रिएटिव्ह रायटिंगच्या संदर्भात काही कोर्स केला असेल तरीही चालेल. किंवा तुम्ही एक्सपिरियन्स असेल तुम्हाला खूप वर्ष, आता मला माझ्याकडे सर्टिफिकेट नव्हतंच पण माझ्याकडे एक्सपिरियन्स खूप होता as a content writer, journalist, copy writer, editor. So या असा जरी अनुभव असेल तरीही तुम्ही अप्लाय करू शकता. आता त्यांनी इथे experience, number of year experience दिलेलं नाही आहे, कारण की मी नेहमी सांगते, म्हणजे जे मी कंटेंट रायटिंग वर्कशॉप घेते मी त्यावेळेला सांगते की प्रत्येक लेखकाचं जे ग्रोथ आहे ती सिमिलर नसते. म्हणजे सपोज एखादा लेखक आहे जो तीन महिन्यात खूप छान पटापट ब्लॉग्स लिहायला चालू करेल, एस ई ओ चांगलं शिकेल, कथा चांगल्या चांगल्या लिहू शकेल, क्रिएटिव्ह रायटिंग चांगलं करू शकेल, पण एखादा लेखक दीड दोन वर्षात पण ते स्किल कदाचित शिकू शकणार नाही. त्यामुळे इथे त्यांनी एक्सपिरियन्स दिला नाही. तुम्ही तुमच्यात कॉन्फिडंट असेल की तुम्ही कॉन्फिडंट असाल की तुम्हाला हे करू जॉब करू शकत असाल तर जरूर अप्लाय करा. मी पेमेंट वगैरे तर सांगितलीच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की काम काय करायचं आहे, तर एखादं ए I tool असतं, म्हणजे सपोज जसं मगाशी मी म्हणाले चॅट जी पी टी किंवा त्याच्याशी रिलेटेड तुम्ही प्रॉम्प्ट देता, प्रॉम्प्ट कमांड देता की write a essay on dehydration, okay, किंवा write an essay on rainy season. तर हा प्रॉम्प्ट दिल्यावर खाली तुम्हाला बघा इंग्लिश प्रॉम्प्ट दिल्यावर करेक्ट तुम्हाला इंग्लिश एसे येऊन जातो की पावसाळा सीझन कसा आहे काय वगैरे, इंग्लिश छान तीनशे शब्दांचा निबंध येऊन जातो. पण हेच जर कमांड तुम्ही मराठीत दिलं तर त्या पद्धतीची येतात का, त्या पद्धतीचं खाली निबंध येतो का? चॅट जी पी टीवर तुम्ही जस्ट ट्राय करा, मराठीत कमे कमांड द्या आणि त्यांचा रिप्लाय कसा येतो येत येतोय ते बघा. ओके, येणार नाही. म्हणूनच आता इथून पुढे मराठीची डिमांड भरपूर येणार आहे, मराठी रायटरची रिक्वायरमेंट खूप वाढणार आहे. की त्यांची रिक्वायरमेंट कशी आहे की त्या टूलला तुम्ही तुमच्या तुम्ही ट्रेन करायचं आहे की मराठीतून उत्तर कसं द्यायचं आहे. म्हणजे एखाद्यानी मराठीत कमांड दिली की मला पावसाळ्यावर निबंध लिहून द्या, तर ए आय टूलला ते कळलं पाहिजे की पावसाळ्याच्या निबंधामध्ये कुठले शब्द बरोबर बसवायचे, कुठले शब्द असले पाहिजेत आणि तो निबंध कसा लिहायचा. जसं इंग्लिश प्रॉम्प्ट लगेच कळून जातं, ते जनरेट करून आपल्याला देतात, पण मराठीत तसं अजूनही येत नाही. त्यामुळे असे टूल आता पुढे भरपूर काम, म्हणजे अशा टूल्सचं भरपूर काम असणार आहे. इंग मराठीसाठी तर भरपूर रिक्वायरमेंट वाढणार आहे, कारण अशी अनेक म्हणजे मी ना वर्कशॉप घेताना पण खूप वेळा मला स्टुडंट विचारतात, मॅडम जसं ग्रामरली टूल आहे इंग्लिशमध्ये तसं मराठीत एखादं टूल आहे का? नाही आहे. पण This is the time की बऱ्याच गोष्टी चेंज होणार आहेत. म्हणजे जसं आता बघा तुम्ही ही रिक्वायरमेंटच बघा, जिथे टूल्स टूल्सला तुम्हाला ट्रेन करायचं आहे की कसं उत्तर द्यायचं आहे, तर तिथे योग्य मराठी शब्द मराठी लेखक तिथे वापरू शकतो. तर हे ट्रेन तुम्हाला त्या टूलला करायचं आहे. त्यांच्याकडे कसं आहे, how it works, we have several open projects where we are looking for talented writers to help train generative artificial intelligence models to become better writers. Okay, तर मी इवन वर्कशॉपमध्ये पण सांगते की चॅट जी पी टी आलं म्हणून मराठी लेखकांचा जॉब गेला असं कधीही होणार नाही. त्याचं कारण ह्या अशा रिक्वायरमेंट आहेत. बघा तुम्हाला आता ते प्रूफ होत आहे की कुठलेही मशीन असू दे, तुम्हाला ट्रेन करणारे लेखक कोण आहेत? ह्युमन आहेत. आपणच त्यांना ट्रेन करणार आहोत. तसेच लेखक इथे पण हवे आहेत. सो तसं काम असणार आहे. You can work on all projects remotely, hourly hours are flexible, so you can work whenever is best suited for you. Your earnings from ongoing projects are sent out weekly. तर ही अशी आउटलायरची रिक्वायरमेंट आहे, खूप चांगली रिक्वायरमेंट आहे. मराठी एक्सपर्ट रायटर त्यांना हवं आहे. अनुभवाची अट नाही, तुमच्यात जर अनुभव असेल. आता तुम्ही म्हणाल की मग ॲप्लाय कसं करायचं? ॲप्लायसाठी एक लिंक आहे, त्या कंपनीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करील. याबरोबरच याच्यावर पण आपला WhatsApp चॅनल अजून जॉईन नाही झाला तर लगेच जॉईन व्हा, वाट कसली बघताय. खूप वेगवेगळी माहिती या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे व्यावसायिक लेखनाविषयी, तर जरूर जॉईन करा. आणि आणखीन एक टेलिग्राम चॅनल पण मी चालू केला आहे, मराठी लेखकांसाठीच वेगवेगळी पुस्तकं त्याच्यावर अपलोड होत असतात, तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. हे कशासाठी? तुमचा शब्दसंग्रह वाढतो, लि लिखाणाच्या वेगवेगळ्या गोष्टी कळत राहतात आणि कुठे लिहिताना तुम्हाला अडचण येत नाही की इथे हा शब्द कोणता वापरावा. कारण बघा आता ए I tools पण आता मराठी लिहायला चालू करणार आहेत, तर आपली कॉम्पिटिशन अजून पुढे वाढणार आहे. त्यामुळे आपण स्वतःला अपग्रेड करणं खूप महत्त्वाचं आहे. सो जरूर अजून कंटेंट रायटिंग कसं आहे, काय हे फील्ड काय, शिकण्याची तुम्हाला इच्छा आहे, बिगिनर लेवलचा मी वर्कशॉप घेते. आजवर अनेक विद्यार्थ्यांना त्या त्या वर्कशॉपमधून शिकवलं आहे. तुम्हाला इच्छा असेल तर जरूर मला संपर्क करा. माझा नंबर असतोच, ह्याच्या खाली पण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि जस्ट स्टार्ट it. And ज्यांना रिक्वायरमेंटला अप्लाय करायचं आहे त्यांनी लिंकमधनं अप्लाय करा. बेसिक गोष्टी टाकायच्यात, तुमचं नाव, ईमेल, फोन नंबर, तुमचा सी व्ही. आता सी व्ही कसा करायचा आहे तो व्हिडिओ ऑलरेडी, म्हणजे पोर्टफोलिओ, तो व्हिडिओ ऑलरेडी या चॅनलवर आहे, त्याची लिंक असेल डिस्क्रिप्शनमध्ये. तसा सी व्ही बनवा. स्कूल, डिग्री, डिसिप्लिन, कुठे राहता, काय तुम्ही मराठी स्पीकर आहात तर तुमची ती लँग्वेज सी वन लेवल आहे का सी टू लेवल आहे.
कधी काम केलं आहे याच्यापूर्वी. तर अशी रिक्वायरमेंट असते. याच्यानंतर टेस्ट पण असतात, ऑनलाईन टेस्ट असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला पास आउट व्हायला लागतं, इंटरव्ह्यू एंडला येतो. तर ही खूप इंटरेस्टिंग प्रोसिजर आहे, जरूर अप्लाय करा आणि मला कळवा तुमचं कसं झालं. Thank you and all the best.